नवरात्रीसाठी अखंड दिवा लावायचा. दिवा आपल्याला असा अष्टदल काढून ठेवायचा आहे. तर मी अष्टदल काढण्यासाठी तांदूळ इथे घेतलेले आहेत आणि त्या तांदळाच्या अशा 8 लाईन 8 रेषा मारत आहे मी. अशा गोलाकारात पहिले तांदूळ ठेवले आणि आता अशा मी बघू शकता तुम्ही अशा 8 रेषा मी मारलेल्या आहेत. तर त्या रेषा 8 मारल्याच्या नंतर त्या दोन दोन पाकळ्या मी एकमेकांना जॉईन करत आहे. दोन दोन पाकळ्या त्या एकमेकांना जॉईन करत आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपलं अष्टदल तयार झालेलं आहे. तर इकडे मी वात घेतलेली आहे. वात आहे ती 1 ईत 4 बोट. तर अशा प्रकारे मी 2 वाती घेतल्या. पूर्वीच्या काळी बोलत होते की इथेने 1 ईत आणि 4 बोटे अशी अखंड दिव्यासाठी वात घ्यायची असते. तर अशा प्रकारे मी वात घेतलेली होत्या, 2 वाती घेतलेल्या होत्या. 2 वातीची एक वात तयार केलेली आहे आणि इथे मी अखंड ज्योत लावत आहे, बघू शकता. तर हा दिवा लावता वेळेस आपल्याला कोणताही संकल्प करून दिवा लावला जातो. 9 दिवस दिवा ठेवायचा असतो. अष्टमी नवमी अशा दिवशीही तुम्ही अखंड दिवा लावू शकता. अष्टमी नवमी अशा दिवशी दिवा ठेवला जातो. अशा तुम्ही संकल्प केला तसा तुम्ही दिवा ठेवायचा आहे. जसा तुम्ही संकल्प केला 9 दिवसाचा, 2 दिवसाचा, 1 दिवसाचा असा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर नवरात्रीमध्ये अखंड दिवा हा तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, आपल्याकडे जसे अवेलेबल नसेल, समजा तूप नसेल, तेल नसेल तर तिळाचे तेल नसेल तर आपण कोणत्याही तेलाचा वापर करू शकतो. आणि अखंड दिवा लावण्यासाठी मातीचा दिवा किंवा पितळेचा तुमच्याकडे अवेलेबल असेल तर चांदीचा दिवासुद्धा तुम्ही वापरू शकता. तर इथे बघू शकता तुम्ही, मी मातीचा दिवा वापरलेला आहे. जर मातीचा दिवा तुमचा नवीन असेल तर तो रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. पाण्यामध्ये ठेवून सकाळी थोडासा उन्हात कोरडा होईपर्यंत ठेवायचा आहे, जेणेकरून ते तेल कमी सोचेल. तर बघू शकता असा माझा अखंड दिवा लावलेला आहे मी. आणि दिव्यामध्ये मी तिथे तूप घेतलेलं आहे. तूप मी वितळून घेतलेलं आहे. त्या तुपामध्ये 2 कापुराच्या वड्यासुद्धा आपण टाकू शकतो.
हा 9 दिवस अखंड ज्योतीचा दिवा ठेवला जातो. दिव्याचे तोंड उत्तर व पूर्वेच्या दिशेला असले पाहिजे आणि दिवा हा जमिनीवर कधीही ठेवायचा नसतो, एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर ठेवायचा असतो. देवीच्या बाजूला तुम्ही जर ठेवत असाल तर तेलाचा जर असेल तर देवीच्या डाव्या बाजूला दिवा ठेवायचा, तेलाचा जर असेल तर देवीच्या डाव्या बाजूला ठेवायचा आणि तुपाचा दिवा असेल तर देवीच्या उजव्या बाजूला ठेवायचा असतो. अखंड दिवा लावल्यामुळे संकल्प सिद्ध होतो, मनोकामना पूर्ण होतात आणि घरात जी पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. कारण की आपण 9 दिवस अखंड दिवा लावणार तर त्याच्यामुळं आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते, वातावरण एकदम पवित्र होते. दिव्याला हळदी कुंकू वाहून अक्षदा वाहायच्या आहेत आणि तुमच्याकडे जिथे फुले असतील ती फुले दिव्याला अर्पण करायची आहेत. मी इथे बघू शकता, मी दिव्याला इथे थोडी फुलाने सजावट केलेली आहे. आणि अखंड दिवा लावल्यानंतर घरामध्ये कोणीतरी असायला पाहिजे. दिवा घरात एकटा राहणार नाही याची काळजी घ्यायची. आणि अखंड दिव्यामध्ये वात ही विकत मिळते ती न घेता शक्य असल्यास कुठे कापूस मिळाला तर त्याचीच वात अखंड दिव्यामध्ये लावायची. कारण जी विकत मिळते ना वात, ती शक्यतोवर सर्जिकल कॉटनची वात असते. त्यामुळे जर शक्य असेल तर तुम्ही कापूस कुठे मिळाला किंवा कापसाच्या वातीसुद्धा मिळतात, पण होता तर जास्त विकत्रीच्या वाती ह्या सर्जिकल कॉटनच्याच असतात. त्यामुळे मिळाला तर कापूस घ्या आणि त्याची वात करा. आणि ती अखंड दिव्यामध्ये आपण 2 वाती घ्यायच्या आहेत आणि त्याची एक वात बनवून, 2 वातीची एक वात बनवून दिव्यामध्ये लावायची आहे. आणि लक्षात घ्या, हा अखंड दिवा आपल्याला हलवायचा नाहीये. अखंड दिवा कधीच हलवायचा नसतो. आणि दिव्यामध्ये तुम्ही थोडा कापूर टाका. कापूर टाकल्यामुळे म्हणजे आपल्या घरामध्ये ऑक्सिजन देतो. कापरामुळे आपल्या घरामध्ये ऑक्सिजन तयार होते. त्यामुळे दिव्याला काजळीसुद्धा धरणार नाही. कापूर टाकल्यामुळे दिव्याला सहसा काजळी धरल्या जात नाही. आणि एवढी काळजी घेऊन सुद्धा दिवा विझलाच तर काही काळजी करू नका, नाराज होऊ नका. आपल्याला असे वाटले की अपशकुन झाला का, काही विचित्र घटना आपल्यासोबत घडेल का, तर असा विचार करू नका. जर तुम्ही मनापासून सेवा करत असाल तर देवीला सुद्धा कळते कोण मनापासून सेवा करत आहे.
तर जास्त टेन्शन घ्यायचं नाही. आणि तुम्हाला वाटलेच की याला आता काजळी आली तर तुम्ही छोटा दिवा घ्या. छोटा दिवा घ्यायचा आणि त्याला या दिव्याने प्रज्वलित करायचा. काठीपेटीने नाही, काडीपेटीने नाही, तर या दिव्यानेच तो दिवा आपल्याला छोटा दिवा प्रज्वलित करायचा आहे, काडीपेटीने नाही करायचा आहे. आणि तो दिवा प्रज्वलित करा आणि या दिव्याला साफ करून घ्या, त्याची काजळी काढून घ्या आणि पुन्हा त्या दिव्याने हा दिवा पुन्हा प्रज्वलित करा, लावायचा. जर एखाद्या वेळेस दिवा हा दिवा साफ करूनच लावायचा आहे की जेणेकरून पुन्हा त्याला काजळी पकडणार नाही. जर एखाद्या वेळेस किंवा रात्रीच्या वेळेस दिवा विझलाच तर लवकर तो लगेच लावून घ्यायचा. तुम्हाला कळालं की लगेच तो दिवा तुम्ही लावून घ्यायचा आहे आणि देवीला माफी मागा, हे आई माझ्याकडून दिवा विझला गेला आहे, तिला क्षमा मागा, तिच्यासमोर नाक घासा आपलं की मला माफ कर, माझ्याकडून चुकून झालेलं आहे. तर देवी आपल्याला कधीही माफ करणारच आहे. देवी आपल्या भक्तांवर कधी नाराज होत नाही. फक्त चुकून झालं तर चालेल, पण मुद्दामून करू नका. देवीला सुद्धा हे आपण मनाभावापासून सेवा करतो तर ते देवीला कळतं. तर अशा प्रकारे तुम्ही मनाभावातून सेवा करा. अखंड दिवा विझला तर काय टेन्शन घेऊ नका, पुन्हा लगेच दिवा लावून घ्यायचा आहे. तर लक्ष ठेवा. आणि दिवा हा एकटा घरात कधीच ठेवायचा नसतो. होता वेळेस घरामध्ये दोनच लोक राहतात, दोघांना ऑफिसला जावंच लागते तर काही हरकत नाही. पण घरामध्ये असं की खिडक्याचे पडदे किंवा काही दुसरं असं पेट घेणारी वस्तू दिव्याजवळ न ठेवता आणि थोडी त्याच्यामध्ये दिव्यामध्ये तेल आहे का, काजळी पकडली का, हे दिव्याची काळजी करूनच तुम्ही घराबाहेर पडा. आणि पडल्याच्या नंतरसुद्धा तुम्ही मुक्कामी राहू नका, जेणेकरून तुम्ही मुक्कामी नका राहू, कारण की तुमच्या घरामध्ये अखंड दिवा हे 9 दिवस तरी तुम्ही कोणाच्या घरी मुक्कामी राहू नका, तुम्ही घरी परत या. अशा प्रकारे अखंड दिव्याची काळजी घ्यायची आहे. आणि जर विझलास तर काही नाही, देवीला माफी मागायची आहे आणि आपला दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा. अशा प्रकारे आपला अखंड दिवा नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावायचा आहे.